मंगू कधी येता?
भाऊ वारगात नाही.
हा? मंगू येत नाही आमच्यासोबत रानात.
कशा सगळं जेवता?
जेवता म्हणजे आता वर एवढा सांगलेला पत्रा वाढून ठेवा. वर
पत्रावळी कोण नाही वाढू.
म्हणजे काहीतरी झाडात दोन तीन रतांबा होतं कुठल्या तरी तिकडं काढला, थोडंसं खाते. पकड पकड पकड, थांब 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 थांब. अरे आला आंबा, आला आंबा आला. इकडे मेला आरामात ये. तर मंडळी आपलो फणस इलेलो हा.
ते तो मोबाईल घे रे.
आजला फणस डीग बघा, का डीग म्हणतात.
हो चंदू, आज चपली आणलं तिकडनं.
आणि पिको हा?
कापू फोडू का? मग
हा? अरे मग घे उडव, काय वाट बघत. थांब ना, माझे फोटो मारूया.
पिको.
बोलो
कोयती काय ती?
उठ, अरे उठ, हे उठ, चा. हम्म? उठ.
टेबल फॅन जर बंद.
एक कान्या. अरे ए, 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 उठ उठ उठ, चल. दर नाही येता, येणार होतो ना. हम्म. वरती ये, वरती ये आधी, वरती ये. तर कसं काय मंडळी, नमस्कार नमस्कार मंडळी, मी हर्षल जामे, मी Kokancho Por Harshal या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा सकाळी सकाळी थेट कोकणातून स्वागत हा. तर आज आम्ही चाललो पोर सगळे आमच्या वरती रानात. गेल्या वर्षीसारखे, म्हणजे गेल्या वर्षी पण व्हिडिओ माझं हे करवंदाक आणि रतांबे वगैरे काय भेटतात काय बघू. ते आत्ताच आधी बाण्या कुठून झालं आहे, आता बाकीचं उठलं काय बघूया वरती. तर मग काय म्हणतास, सगळी ठीक ना? मी पण इले गावात, जास्त दिवस सुट्टी नाही हा. आणि इकडे तर नेटवर्क प्रॉब्लेम हा, पाऊस पडता सारखं मध्ये मध्ये, म्हणजे टिप टिप पाऊस पडता आणि थोडा ढगाळ वातावरण, त्या कारणास्तव नेटवर्क नाही, सर्व स्लो चालतं नेट. तर बाकीचं उठलं काय माहीत नाही अजून. तिकडे संधी येते आमचो. <laughs> वर जाऊचा रानात, हे अजून उठलं नसणार माका तर वाटता. हम्म, रानात असंच करंदा करंदा बिंदा
करंदा घेऊन ये. ए, असा काय पा- नको द्यावं तर काढतो.
काय कन आ?
होय, करंदा काढू जातो घेऊन ये आमका पण हा.
हम्म हम्म हम्म
काल म्हणत होती पोरगी करंदा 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 नाही चढाक जाऊ का
हम्म हम्म खोकतो की रे?
तू जर आता आडवं टाक बबलू.
आडवं टाक, उभं नको टाकू रे.
नाही मग राहतात चांगले.
तेच म्हणलं राहतच चांगले. अरे शिडी शिडी गेली काय?
बाकीचं गवत मग राहत नाही. ते तीन आता वरती टाकून ठेव मग आता. मग इकडे बाकीचा गवत राहील मांडवापासून ह्याच्या.
झाला
मळ्याचा आधी
अजून खाल ना घेऊचा.
मळ्यात आधी मांडवावरचा हा मळ्याचा आधी
कधी घेत? अजून टाइम आहे. उतार शाबास.
काय सकाळी घाम काढला माझं.
हं काय सांगणार ती का बाईक? <laughs>
काय सकाळी घाम काढला.
सकाळी सकाळी
सकाळी सकाळी घाम काढला. दमलो गे सकाळी सकाळी.
मी नाही जमत, मम्मी किती काम करते.
काका काय गेलं? काका आहे ना यार
काका
आता दुब्ब
दुबईत. कधी तिकीट काढून दिलं गे? <laughs> कर
कॉल आज कॉल
आजकाल विदाउट पासवर्डचं डायरेक्ट
टाकायचे
सिक्सर.
शिक्षक
सिक्सर. अजून आहे का?
दोन आहे.
पळतच भडी.
या पप्पाने आले आले भाजी कधी.
हे काय हे हे मा माटा ही भाजी माटाची वांगी झाली ना दोन
अरे वांगी काढली पण खाऊन पण झाली.
खाऊन पण झाली.
तुला उद्या घेऊन जा.
माका नको वांगी खाई घेऊन.
खाऊन नाही ना वांगी, वास होता ना, वास होता नाही.
वांगीचा आणि आमची दुश्मनी. काय सांगणार मंडळी. तर आमच्या बबलूचो फळ बघा, बारकोसचा वांगी झाली म्हणता संपली. काकू तशी नाही धरलेली संपली की आता धरती ती पुढे धरलेली संपली ना तेवढी.
संपली नाही धरतच म्हणायची आता ती परत खावा म्हणायची.
परत खाव केव्हा ही काढून ठेवीत तुम्ही खाव केव्हा.
खाऊ केव्हा
मग इकडे भाजी आहे आपली, भाजी पण आहे याची. तर बाकीचं आमचं एक एक तयार होतं रानात जासाठी. अवसर म्हणलं वाडीत जरा फिरूया. रोशाच्या घरी गेला होतं काकूक भेटोक.
एवढ्यात येऊ नको म्हणायची, तयार होऊन दे आधी.
<laughs> त्यात आंबो अजून माका गावलो नाही, शोधू कोय. चला मग आता बघूया बाकी तयार झालात का. पाचव्यान करणार आता वाडेकरांगडा. कोण काय इकडं सरावता? कसलो आवाज येता, कसलो आवाज येता? मिरची सकाळ सकाळ भात
ठीक आहे आणि व्हिडिओ करू
बियो करू म्हणजे दाखवू नको तुका काय करतस ती. सकाळ सकाळी मिरची.
काय करते का बघ.
कशा इला इथं खोक
काय काय मिरची भात काय करतो?
मिरची वाटणार बा नेवच्या खारबाटला नेवच्या.
खोकलो लागलो माका. शा खारे पडणार.
हम्म.
कोण नेता? बुवा बुवा तर
हम्म. मुंगू जाता
मंगू कधी येता?
भाऊ खारे वाटणं
हा मंगू येत नाही आमच्यासोबत रानात.
कशा सगळं जेवता
जेवता म्हणजे आता वर एवढा सांगितलं पत्रा वाढून ठेवा. वर
पत्रावळी कोण नाही वाढून ठेवता.
तू बाबा बक्कर ह्या काय
धने मिरची या गरम मसालो.
हम्म त्याच म्हणलोय चल मसाला बिसाला.
मंगो निरू येता सरू येता आणि मंगो कशा
त्या काय गावाचा हा ना सर्व येता आणि मंगो येता सांगू. आमचा प्रश्न आला मंग्या विंग्याचा. काय गाव आम्ही काय गा त्या गावा गावावर काय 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 आपला की वाडीची पूजा एवढं उपस्थित हवं
तू म्हणता मंगो येता मंगो कशा सगळेच कशा एवढ्या एवढं वाटणी घेत तरी काय आणू जातात.
काय आता म्हणजे करंदा
कर्ज टोपली नेवा
टोपली नेणार आम्ही.
आमची आ टोपली टोपली भरून घेऊन ठेवा
तुमच्या हातात काय अंगोणार. हम्म
तू
या मंद पुंदर
आरमुट्या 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 आरमुट्या.
वाढव घरासमोर
हम्म घरासमोर वाढो मग.
दरवाजा घरासमोर नाही दरवाजात. बाबा काय याच्यात चुला नाही तर पॅक करतात.
तर फायनल मंडळी आम्ही निघाला रानात जाऊ. बबलू गया भाऊ इकडे बबलू निलो आमचो गौरू आणि मंगोने वरती गेलो पुढे.
मंगल सावधान चला.
चला बबलू काय म्हणता?
रतांबो चोर
चोर काय म्हणतं आम्ही काढूक चालला, चोरूक नाही चालला.
बस आपलं नाहीत ना म्हणून चोर म्हणतो रे.
असा काय चल कोणाच तरी उडवूयात.
आमचं ह तसं धरली नाही तर काय करणार मग शेवटी आणूक लागणार रे.
हा त्या तर प्रश्न आहे ना. मेल्यासारख्या माणसाने आता हालचाल करू हवे, रत्तांबे लावू हवे काहीतरी. अरे मान दुखता मान दुखता तर का आला पण रत्तांबे लावू हवे ना मग बबलू. गेल्या वर्षी का गाणं लाव लव यू जिंदगी. लय मजा येली होती गेल्या वर्षी.
पाना काढून घेऊया ना रे.
जान मुक्ती.
मोठा मोठा.
करवंदा तर नाही आहेत, पण आजू दिसतं चांगलं चिकन. आजू दाखव किती काढलं करंदा. खयत
एवढेच भेटले.
एवढीच भेटली. अरे मुळं दिसतो, करंदा तर वाटतच नाही.
ये
सर्व्याची करंदा भारी आहेत.
मुळ्याक जाव खाऊ होता ह्याच्यापेक्षा. होय.
द्या ना मुळे रांडू.
मग एक जा ना. <laughs> निलू लय बोलता. तर मंडळी आम्ही ला वरती आणि ह्यो काढता आपलं ह्यो.
तुमच्यामुळे.
हा तर मंडळी हम्म देऊया.
खाली.
दोघ जण आमचा करंदा काढतात. वरती गेला होता पण वर रतांबे पण नाही आणि करंदा पण जास्त नाही, अजून झाले नाही. <laughs> त्या कारणास्तव त्या कारणास्तव आम्ही चाला परत खाली मंडळी.
गेल्यास का गेले मागेच आहे. होय, एवढ्या लवकर उठून इला.
सकाळी सगळं सकाळी अरे आधी पडशील. सकाळी सगळं उठून इलं <laughs> पण काय गावला नाही त्यांका. रतांबा नाही की करंदा नाही आहेत सरळ.
चल गे चल.
करंदा पण अजून कच्ची आहेत थोडी थोडी, पिकली नाही सगळी. तर तर चालला होता घरी परत, वैतागलं सगळं वर चढून चढून. सकाळीच उठून इलेलं.
मग
मग काय म्हणतास, खय चाललो तिकडे काय आ हसली
बाबा छातीत घुसला माझ्या.
तुझी तुझी प्रीत. एकदम गारगार हवा लागता, गरम होता.
चल काढ, मी आई काढतोय.
हा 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 हा.
का गो मी
अरे तुका कोण घेता? होय माका घेऊ नको तू.
चड्डी फाटलेली आहे.
नाही नको जोक मारू नको. उगाच काय तरच वाळता आता. हे फाटली ती.
युट्यूबवरचे काकेत मेले, बॉडी फाटलेली आहे.
सध्या युट्यूबवर गावा केला ना त्या कारणास्तव त्या. म्हणजे खंयतरी झाडां दोन तीन रतांबा होतं कुठल्या तरी तिकडं काढला, थोडंसं खाते. टेस्टी. अरे पडला टेस्टी आहे. ते आम्ही चला होता घरी. चला मग डायरेक्ट आता घरीच.
बांधते इथं सुकला आता, नाही तर संध्याकाळी पाऊस इलो.
हा रात्री गडगड होता गे.
मग रात्री आम्ही कागद घेतला मग
मग ते ती बघता कशी काय वाकून बघतो. गेली पळाली.
या.
ती काय गेली ते पळाली लगेच ती. तर म्हणजे रान रानात नाही लाव खाली आम्ही.
घेऊक नाही तुका भेटत.
तर आता बबलूनी ना आमचो आंबे काढता.
आंबे काढतो.
तर वर काय गावला नाही तर घरा लागतात. बघूया आता काय भेटता का. इकडं कोण चंदा
गो वर काय गावला नाही म्हणता.
हम्म, तर चला तू तिकडे काय घर आणला घर आणला. हा अरे तुका कोण घेता? मी बबलूक घेतोय असतो. हे होय, बबलू आपलं झाडता, घर साफ करता. तुका काय घर साफ करू घेत नाही.
तर बादली घे तू.
हा मी बादली घेते, मी मला बादली घे, तू घर मॅन मी बादली मॅन.
हे पटापट किती वेळ टाकतो
अरे थांब जरा वाय. अरे रशी बा तुझी काय वेळी बादलीची.
इकडे
तू मांजरा खेळव.
ते राहणार नाही मेला. चला जा. बघ बघ मुख्य घेता बघ. हम्म. चल.
जवळचे काढ बबलू आधी.
ना गडका तुझी
या काय
वेल आती.
पकड पकड पकड.
थांब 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 थांब. अरे आला आंबा आला आंबा आला. सोड मेले आता, हे घेऊन ठेवतं की ना माझी बांगडी.
काढूया
रंग मग रंग बिंग काढा चांगलो. होय सगळा करूया.
सगळ्यात
फोटो काढले की पाणी
रंग बिंग काढ. पप्पू सायकल दिसोक नको. पप्पू कितीच गेलं तू? दहावीत? सहावीत? मी ऐकत बसले दहावीत म्हणलंय. हम्म.
ये वरती टेकलो की संध्याकाळी चला.
टॅक्सी वरती बारीक
टेक जरा जरा टेकून बघ.
शॉक ना ते या ना फांदे. ए ए बबलू बबलू एक काम कर ना, कोयती दे ना हातात, ते फांदे मारून देते ते ते हात धरले. ए झाला का वाजवून अहो ना ते वारटच झाल्या शॉक बीक लागत फणसा.
<laughs> कवा तर सुरुवात. होय होय बरोबर बरोबर ना संध्या ते बरोबर.
जा ये गाव कोयते जा.
हा कोयती घेऊन ये जा.
जा कोयती आण. जा कोयते कोयते
तेका कोयती किती काय म्हणतोय?
तिकडे तिकडे मारा, तिकडे मारा.
सगळा आहे तर जा लवकर आण. का मरून दे आधी फणस काढ.
धरूक लागत तुका.
अशा कमेंट टाक पोस्टची ह्याच्याकडे तुमच्याकडे काय भेटत?
धरतोय मी. तू माका हातान पकड.
तुका पकडू कशा आता?
मग तर मी फणस पकडीन.
पिकवा की पिकवा की
मग
मला
ए एखादा ला होणार तो.
एका तालुका होणार नाही बबलू, जेटा नाही होणार.
बघूया बॉडीगार्ड तो बबलू बॉडीगार्ड बघूया बबलू नाव खाली करून मी बॉडी
मरत एखादा ला राहू तो.
थांब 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 थांब.
बॉडीगार्ड
वाडीचा मेन नाव खाली करू नको, वर कर बाबा. बॉडीगार्ड पिक्को फणस वास येता.
काटलो. सोड.
कोणा
अरे सोड.
आणि सबास सबास ये इकडे मेला आरामात ये.
जर सोड लवकर.
तर मंडळी आपलो फणस इलेलो
हो
ते तो मोबाईल घे रे, ठीक लागलो.
आजला फणस डीग बघा, का डीग म्हणतात.
हो चेंडू माझ्या चपली आणलं तिकडनं चल
आणि पिक्को हा हा
कापू फोडू का मग?
मग अरे होऊन गेलो असं.
अरे मग घे उडव, काय वाट बघत. थांब ना माझे फोटो मारूया.
ए कोणा पिको
बबलू
कोयती काय ती दे तेवढा काय ना खाती.
खातीस का?
एवढा
सवय नाही आमका.
खावा हो. <laughs>
निलाकडनं भेट.
निल्याकडनं आमच्या भेट, निल्यान काढला ना फणस फोटो का.
काढले का फोटो?
तर मंडळी आम्ही काढला म्हणजे बबलू निल्यान आमच्या काढला आणि फणस. तर आम्ही फणस खाताव. बबलू कसं खाता दाखव. हा दोन शेट <laughs> काढणार देणार नाही आम्ही.
निला फक्त खावची आवड नाही.
निल्या काढूची आवडा.
इकडे वरती मग गेलाय कवा तोडता ना.
हे गवा तोड रे सरळ. ए जरा ते तिकडचं आहे ना ते जरा असं म्हणलेस ऍक्च्युली ते असं म्हणा, एक हात आहे ना तो असा घे कवा तोडता.
हॅलो अरे इकडे कवा तोडता बोल का म्हणतोय?
<laughs> तर मंडळी गोड गोड फणस.
नाही काय कोण झाला रे कोण नाही रे. हो.
हे आटले हवे काय म्हणजे मंगू दादा आमचो बबलूने आम्ही जोर लावला. आता वाट लावा आम्ही आमचा ते फणस खाव गावा.
पण नाही.
रत्तांबा पण नाही. या कुठला घोडा तेल दिलं?
होय.
घोड्या तेलान जाता ठीक.
जाता.
हा मग चालत.
शेवटीला केलं ना.
हम्म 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 चला तर मंडळी फणस खाऊन झालो. हाताक लावले तेल, तोंडाक लावते तेल. चले का रे का आला गप गप कशाक फणस पण खाऊक नाही इलं. त्याला बघ कसा लागेल हात हे झाले.
बोला आपण देशा आज की
आंब्याची वाटणी चालू.
ए बोलू
लोणच्याक बरे
लोणचं ना.
काय माहिती काय
घे.
दे नाही
बारका बारका लोण.
लोणचा खाली मस्त पैकी. Okay thank you.
धन्यवाद मंडळ आभारी आहे.
लोणचा घालायचं काय घेतलं बघ ना. ए लोणचा.
आंब्याचा चार पाच आंब्याचा.
तर मंडळी आता निल्यांच्या खळ्यात आहो.
का आमच्या घरात आमच्या घरात काय
तुझ्या काय का तुझ्या कायात कातलंय तर काय लावतलंय तर. तर मंडळी रानात गेलेलो, तर रानात तर काय करवंदानी एवढी नाही होत सध्या, तर रत्तांबे पण नाही होत यंदा. काय झाला काय एवढे काय काय इला नाही, त्या कारणात तर साधा साधा व्हिडिओ बनवला सिम्पलचे.
युट्यूबवर चोरी दिलो
आणि हय येऊन आंबे काढलेले हय, हे बघा ते. आणि बाकीची काय मजा मस्ती सकाळी ते काकू आणि मिरची आणि भाजी होते आणि भाकरी विकरी रंजा कोणी भाजी होती.
याला तिकडे कसं घातलं
तर तो आपलो एक आजचो सकाळचो म्हणजे कोकणी जीवन सकाळचा, म्हणजे सकाळची माणसा काय करीत असतात, मिरची बिरची काय नाही काय त्यांची कामं चालू असतात.
हम्म. काय करते मिरच्या तर सकाळी
तो तुमका आजचो माझो ह्यो व्हिडिओ आवडलो असलो तर लाईक करा, शेअर करा, subcribe करा आणि कमेंट करूक विसरू नका.
आणि subcribe करा कोणा आणि बेल आहे काय
तर बाईक आणि बेलायकन ना बाजूदा तेका मारा दाबा घंटा फोडा तोडा काय पण करा, पण तिथं प्रेस करा आणि आपलं घंटा वाजवा ती टनाटन.
फोडा फोडलाच तरी चालेल. जा पटकन वाजवा टाना टन.
तर आजचो व्हिडिओ आपला आवडलो तर चला येतंय पुढच्या व्हिडिओत नक्की भेटतंय.
संध्याकाळीच येते.
चला मग.